मोठा श्वास घ्या.
एक डीप ब्रीथ लो.
गेल्या बऱ्याच महिन्यांपासून ब्लड देऊन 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 खूप मला कंटाळा आलाय. तर मी थोडे जरी जिने चढलो किंवा ॲटलिस्ट एक फ्लोअर जरी चढलो ना तरी मला खूप जास्त दम लागायचा. तेव्हा मी डॉक्टरांना दाखवलो, डॉक्टरांना भेटलो, तेव्हा अक्षरशः त्यांनी बॉम्ब आमच्यावरती फोडला. सॉरी, बाहेर खूप जास्त पाऊस पडतोय, खूप थंड असं वातावरण झालं आणि अचानक डोरबेल वाजले आमच्या. एकदा, दोनदा, तीनदा आम्ही गाढ झोपेत होतो आणि डोरबेलमुळे अचानक आम्हाला उठावं लागलं. आणि नंतर आमच्या लक्षात आले, यार आम्ही स्वतःच एक अपॉइंटमेंट घेतली होती आणि त्यासाठीच ते घरी आले होते. तर आज Majhi PTINR Test आहे आणि ती टेस्ट करायला एका लॅबवाले घरी आलेत, तर माझं ब्लड घेऊन जातील आणि त्याचे रिपोर्ट्स मला देतील. काय झालं आहे ना की गेल्या बऱ्याच महिन्यांपासून ब्लड देऊन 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 खूप मला कंटाळा आला आहे. जेव्हा मी ठीक होतो तेव्हा ब्लड डोनेट करायला मला खूप जास्त आवडायचं आणि मी सो खुशीने मी ते करायचो. बट या टेस्टसाठी सारखं रक्त देऊन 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 नको नको होते अक्षरशः मला. बट माझ्या ब्लडमध्ये ब्लड किती थिन आणि थिक आहे हा रेशो बघण्यासाठी ही टेस्ट मला करणं खूप गरजेची असते दर 15 दिवसाला. आणि तो आज 15वा दिवस आला आहे. तर आता काय नाही, येऊन बसलेत ते बाहेर, आपण जाऊन त्यांना ब्लड देऊया. 7:30 वाजले आता आणि बाहेर पाऊस खूप जोरात चालू आहे. त्या कपड्यांना इग्नोर करा कारण पावसात ते सुकायला टाकावेच लागतात. तर माझं रक्त काढायची तयारी चालू आहे की आता फक्त तेवढंच ना, त्यासोबत कोणत्या नाही होणार ना अजून. जर PTINR करायचं असेल तर फक्त एकच बॉटल ही रक्त काढावं लागतं किंवा आणि त्यानंतर जर दुसऱ्या काही टेस्ट करायचं असेल तर मग 2 किंवा 3 बॉटल रक्त काढावं लागतं त्यांना. आणि हो, आता सारखं इंजेक्शन घेऊन घेऊन सवय व्हायला पाहिजे होती खरं तर मला, पण आता भीती वाटते.
स्ट्रेट
मोठा श्वास घ्या.
एक डीप ब्रीथ लो. चालेल. बस एक डीप ब्रीथ लो.
हां
प्रेस कर मेडिसिन कुछ चल रहा है? इकोस्प्रिन एसिड कौन सा?
हां, मेडिसिन कोणत्या कोणत्या जरा सांगणार?
Acitrom 3 mg and Ecosprin 75/20
75 20 regular alternate दोनों
regular. बोलो. ब्लड थिनर नहीं है.
नहीं नहीं, वो मत लगाओ, फिर निकलता नहीं वो.
नहीं लगा, गीला कर देने का ना, पानी से गीला करते इजीली निकलेगा.
नहीं नहीं, मैंने लगाता ही नहीं वो.
ठीक है, तो फिर वो ध्यान रखना ब्लड बंद नहीं होता तब, क्योंकि आपका वो मेडिसिन चल रहा है तो ब्लड पतला तो टाइम ज़्यादा रहेगा इसमें बीपी का।
हाँ चले चलेगा. हाँ, और ये रिपोर्ट मुझे कब तक मिलेगा?
दोपहर तक मिल जाएगा।
तर आत्ता मी या एका लॅब, पर्टिक्युलर लॅबमधून मी Blood Test करतो, म्हणजे हे सर्व माझं प्रतीक्षाच मॅनेज करते. तर याआधी आम्ही एका लॅबमधून Blood Test करायचो आणि तिथून असं झालं की रिपोर्टच आमचे एकदम वरखाली यायचे आणि त्यामुळे मला मग गोळ्यांचा डोस त्यामुळे वाढवावा लागला होता, जे की खूप धोकादायक होतं माझ्यासाठी. जिथे मी 2 mg ॲसिट्रॉम खायचो तिथे मला 5 mgपर्यंत खावी लागत होती. Then त्यानंतर आम्ही लॅब चेक केला आणि तेव्हा कळालं की नाही यार, खूप रिपोर्टमध्ये फरक आहे आणि मी खूप चुकीच्या मेडिसिन्स घेत होतो तेव्हा त्या रिपोर्ट्समुळे. मग आम्ही लॅब चेंज केली आणि आता मेट्रोपोलिस म्हणून एक लॅब आहे, त्या लॅबमधून आम्ही Blood Test करतो आणि तिथले रिझल्ट एक 99% तरी ॲक्युरेट असतात. त्यामुळे माझा आत्ता गोळ्यांचा डोस एकदम व्यवस्थित चालू आहे. तर नुकतं आता ते ब्लड काढून घेऊन गेले आणि हा जो कॉटन आहे ना, तर ते कॉटनच्या बदल्यात अजून एक स्टिकर लावतात ते, म्हणजे बँडेज कसं असतं आपलं तसं. बट मी ते लावायला त्यांना नेहमीच नाही म्हणतो की तुम्ही नका लावू, कारण काय होतं की 1-2 दिवसामध्ये ना त्याचा ग्लू तसाच हाताला राहतो आपल्या आणि ते निघतं निघत नाही लवकर आणि मला ते खूप इरिटेटिंग होतं. आणि इथे एक तर त्या ग्लूमुळे पूर्ण पूर्ण काळा डाग पडतो असा, त्यामुळे मी ते नकोच बोलतो. थोडा वेळ कॉटन असा दाबून पकडावा लागतो, ब्लड डॉट दिसत असेल तुम्हाला. रक्त पातळ असल्यामुळे लवकर ते रक्त थांबत नाही, त्यामुळे ते लावतात खरं तर, पण मला ते आवडत नाही. त्यामुळे हे जे कॉटन आहे मी थोडा वेळ असंच पकडून बसतो आणि काही कालांतराने रक्त येणं बंद होतं. तर टेस्ट केली, टेस्टचे जे काही रिपोर्ट होते ते आज इव्हिनिंगपर्यंत आपल्याकडे येणार आहेत, अजून तरी नाही आले. पण मी जर का व्हिडिओचा एंड करेपर्यंत जर आपल्या टेस्टचे रिपोर्ट आले तर ते नक्की मी या व्हिडिओच्या एंडिंगला त्या रिपोर्टमध्ये काय आलं हे तुमच्यापर्यंत शेअर करेन. तर काम संपवता संपवता 5 वाजले, 5 वाजता आपण खाली आलो आणि विचार केला की तुम्ही विचारलेल्या प्रश्नांची उत्तर आपण या व्हिडिओमध्ये देऊया. तर बरेच सारे प्रश्न होते, ते प्रश्न शॉर्टलिस्ट मी केलेले आहेत आणि एक एक करून आपण तो प्रश्न घेऊया आणि त्या प्रश्नाचं उत्तर इथे या ओपन स्पेसमध्ये देऊया. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण सुरुवात करूया एक साध्या सोप्या आणि भरपूर वेळा विचारला जाणाऱ्या प्रश्नापासून. तर तो प्रश्न आहे की तुझी तब्येत कशी आहे आता, रिकव्हरी कशी चालू आहे? तर या प्रश्नाचं उत्तर द्यायला मला नक्कीच आवडेल. तर सध्या माझी रिकव्हरी खूप फास्ट होते, ऑलमोस्ट बऱ्यापैकी मी रिकवर झालो आहे. फक्त एक गोष्ट राहिले रिकवर होण्यावाचून, ती गोष्ट म्हणजे इथून माझं ऑपरेशन झालं होतं किंवा ओपन हार्ट सर्जरी केल्यामुळे इथून मला बोन कट केलं होतं इथलं माझं, तर ते रिकवर व्हायला थोडासा वेळ लागतोय. पहिलं जेव्हा ऑपरेशन झाल्यानंतर माझी चेस्टमध्ये पूर्णपणे सेन्सिटिव्हिटी होते, बट आता ते कमी होत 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 ज्या ठिकाणी कट केले त्या ठिकाणीच फक्त सेन्सिटिव्हिटी आहे आणि ती थोडी भयंकर लेवलला आहे. म्हणजे माझा जरी हात त्या ठिकाणी लागला तर खूप जास्त पेन वगैरे होतं मला तिथे, किंवा एक वेगळंच फील होतं तिथे. तर आता जोपर्यंत मी प्रॉपर ठीक होत नाही तोपर्यंत थोडं गर्दीच्या ठिकाणी जाणं टाळतोय मी. जेव्हा मी प्रॉपर रिकवर झालो तर मग सगळ्या सोशल ॲक्टिव्हिटी वगैरे आपल्याला करता येईल, पण सध्या तरी मी गर्दीच्या ठिकाणी जाणं टाळतोय, कारण हे माझं हिलिंग होणं थोडंसं बाकी आहे. बाकी ओव्हरऑल मी ठीक आहे, एकदम ठणठणीत आहे सध्या. तर यानंतर अजून एक कॉमन क्वेश्चन आपल्याला विचारण्यात येतोय, तो म्हणजे की तू यार Bikeride केव्हा स्टार्ट करणार आहे किंवा तुझे राईडचे व्हिडिओज आम्हाला बघायचे आहेत. तर तुम्हाला जितकी उत्सुकता आहे ना गाईज की बाईक राईडचे व्हिडिओज बघायचे, कदाचित मला त्याहून जास्त उत्सुकता आहे, कारण इतके महिने एंजलला अशी उभी मी कधीच बघितली नव्हती. त्यामुळे यार जितक्या लवकर मला Bikeride स्टार्ट करता येईल तितक्या लवकर मला Bikeride स्टार्ट करायचे आहे. आणि जोपर्यंत हे माझं प्रॉपर हील होत नाही तोपर्यंत तरी आपण नाही राईड करून चालणार, कारण मी नेहमी बोलत आले की इन फ्युचर आपल्याला बऱ्याच राईड करायच्या, त्यामुळे आत्ता रिस्क घेऊन आपल्याला Bikeride नाही स्टार्ट करायचा. सो इन फ्युचर लवकरच जसं मी रिकवर होईन तसं पहिली आपण Bikeride करू. तर अनिकेत बोबाडे आपल्याला विचारतायत की काम कुठे करत आहात आणि काय. तर सध्या मी एका इव्हेंट मॅनेजमेंट कंपनीमध्ये जॉब करतो, बट आता रिकव्हरीच्या फेजमध्ये असल्यामुळे घरीच आहे. सध्या ऑफिस वगैरे माझं बंद आहे, पण मी एका इव्हेंट मॅनेजमेंट कंपनीमध्ये जॉबला आहे सध्या तरी. अजून काढलं नाही मला त्यांनी, मग बघूया आता एवढे दिवस सुट्टीवरती असल्यामुळे आता काय सांगता येत नाही. तर पुढचा प्रश्न आपल्याला विचारला आहे आपल्या मिसल बॉयनी म्हणजे जीवननी, तर लडाख प्लॅनिंग कधी करायचं आणि कधी जायचं, तारीख फिक्स कर. तर आता लडाख राईड तर आम्हाला गेल्या 2 वर्षापासून करायचं आहे. मी केली होती लडाख राईड, बट ती झंस्कार राईड होती आणि जे लडाखचं ॲक्च्युअल सर्किट करायचं असतं ते माझं राहिलेलं आहे. आणि मी जीवनला बोललो होतो की आपण करू यार सोबत, तर आता आणि तो आता त्याबद्दलच मला विचारतोय, तो पुढच्या महिन्यात एप्रिल मेच्या पिरियडमध्ये आपण करू शकतो जीवन प्लॅन, काय बोलतोस? तर अजून एक महत्त्वाचा प्रश्न आपल्याला विचारलेला आहे राहुल शिंदे यांनी. तर तो प्रश्न असा आहे, दादा तुला त्रास होत होता तेव्हा फक्त दम लागणे एवढाच त्रास होत होता की अजून काय जाणवत होतं, प्लीज सांग. तर मला तरी पहिले सिमटम्स ना दम लागायचेच यायचे, जसं की जेव्हा मी Bikeride करायचो ना dominor ला फक्त हँडल करूनच मला दम लागायचा. आणि मी नॉर्मली जर चाललो तेव्हा काही नाही, बट थोडा मी डिस्टन्स जास्त कव्हर केला चालत की मला खूप जास्त दमायला व्हायचं. तर मी थोडे जरी जिने चढलो किंवा ॲटलिस्ट एक फ्लोअर जरी चढलो ना तरी मला खूप जास्त दम लागायचा, इतका लागायचं की मला लिटरली खाली बसावं लागायचं. तर मला तरी तेव्हा फक्त दम लागणं एवढंच जाणवत होतं आणि तो या लेवलला लागत होता की शेवटी आम्हाला डॉक्टरांना दाखवण्यापासून कोणताच पर्याय उरला नव्हता. बट जेव्हा मी डॉक्टरांना दाखवलो, डॉक्टरांना भेटलो, तेव्हा अक्षरशः त्यांनी बॉम्ब आमच्यावरती फोडला आणि सांगितलं की यार तुला आता सर्जरीच करावी लागणार आहे, कारण तुझे 2 बॉल डॅमेज झालेले आहेत. तेव्हा तर घाबरलो होतो आम्ही सगळे, बट आता ऑपरेशन सक्सेसफुल झाल्यामुळे आम्ही आता नॉर्मल आहोत. तर पुढचा प्रश्न आपल्याला विचारलेला आहे मिस्टर प्रशांतनी. तर तो प्रश्न असा आहे की dominor कशा आहे आता आणि कोणत्या कंडिशनमध्ये आहे आणि तिची कंडिशन पाहून तुला कसं वाटतंय ते. तर सध्या dominor जशी कशी आहे ती आपल्यासमोर उभी आहे आणि सध्याची तिची कंडिशन ना मला बघवत आहे ना कोणाला बघवेल सुद्धा, कारण इतकी आराम करायची सवय ना तिला आहे ना मला आहे.
आणि फ्रँकली जर आता सध्याची करंट सिच्युएशन जर हिची सांगायची झाली तर जे काही हिच्या नटबोल्ट्स होते त्या सगळ्यांना रस्ट पकडलेला आहे. हिचं जे चेन्स पॉकेट होतं ते चेन्स पॉकेटसुद्धा रस्ट पकडले. आणि बाय the way हे रोलॉनचं ब्रासवालं नवीन चेन्स पॉकेट मी टाकलं होतं, ते चेन्स पॉकेट आहे. आणि त्यासोबत सीट कवर मांजरांनी फाडलेलं आहे हिचं, हिवाली सीट पण फाडलेली आहे. आणि थोडंसं जे हॅझर्ड लाईट वगैरे होती ती पावसात उभी राहून तीसुद्धा बंद झाली. सो छोट्या मोठ्या नाही पण बऱ्याच गोष्टी आहेत ज्या आपल्याला एंजलला राईडला घेऊन जायच्या आधी करून घ्याव्या लागणार आहेत आणि त्या खूप नेसेसरी असणार आहेत. सो तुमच्या प्रश्नाचं उत्तर हेच आहे की एंजलला असं बघून तुला कसं वाटतं, तर मला अजिबात चांगलं नाही वाटतं एंजलला असं बघून. मी वाट बघतोय की मी नेक्स्ट राईड केव्हा चालू करणार आहे आपल्या एंजलवरती, जेणेकरून दोघंही आम्ही पटरीवरती येऊ, म्हणजे ट्रॅकवरती येऊ. तर पुढचा प्रश्न आपल्याला विचारलेला आहे सोवी रायडर्सनी, तुम्ही डॉमी आणि ड्यूक दोन्ही बाईक यूज करता का? तर आत्ताच्या कंडिशननुसार जर आपण बघू तर आत्ता मी दोन्ही बाईक यूज करत नाही आहे. सध्या एकच बाईक किंवा स्कूटी आपल्या वापरात येते आणि ती स्कूटी आहे ही ज्युपिटर. सध्या मी ऑपरेशननंतर ज्युपिटर चालू शकतोय कारण ती थोडीशी लाईटवेट आहे, हँडलिंगसाठी इझी आहे, त्यामुळे ज्युपिटर सध्या आपल्या वापरण्यात खूप जास्त आहे. बट आपली ही जी एंजल होती dominor एंजल 2.0 आणि दुसरी जी आहे KTM रिअलवाली एंजल, पहिलीवाली एंजल आपली, तर त्या दोन्ही आपल्या यूजमध्ये नाही आहेत सध्या. तिला मी माझ्या भावाला दिले जेणेकरून ॲटलिस्ट ती तरी रनिंगमध्ये राहील. आणि ही वाली जी dominor आहे सध्या आपल्या पार्किंगमध्येच उभी आहे. तर या प्रश्नाचं तात्पर्य असंच आहे की सध्या मी दोन्हीही बाईक यूज नाही करत, पण आपली जी स्कूटी आहे ती स्कूटी यूज करतोय. तर पाऊस काय थांबायचं नाव घेत नाही. आता देखील थोडा वेळ खाली आलो आणि पावसाला सुरुवात झाली. आता राहिलेले जे काय प्रश्न असतील महत्त्वाचे प्रत्यक्षात सोबतचे ते आपण वरती जाऊन घेऊया. तर आपल्याला पुढचा प्रश्न विचारलेला आहे निशांत यांनी. तर निशांत असं म्हणतायत, तो आतापर्यंत ज्या ठिकाणी राईडला गेला आहेस त्यातला तुला खूप आवडलेला प्लेस कोणता आहे? तर आता तो प्लेस मी सांगत नाही, तो प्लेस मी तुम्हाला दाखवून देतो की मला सगळ्यात जास्त आवडलेला प्लेस कोणता आहे. तो प्लेस आहे हा स्नोफॉल देखील इथे होत होता आणि हा आतापर्यंतचा बाईक राईडमधला माझा सगळ्यात जास्त आवडलेला प्लेस आहे. तर तुम्ही गेस करा आणि मला कॉमेंट करून सांगा की हा प्लेस कोणता येतो. सो कॉमेंटमधूनच तुम्हाला आन्सर मिळेल की मला सगळ्यात जास्त आवडलेला प्लेस कोणता होता. तर आपल्याला पुढचा प्रश्न विचारलेला आहे मराठी कवी यांनी, एवढं सगळं प्रवास, व्हिडिओ एडिटिंग, संसार, नोकरी सगळं करताना एनर्जी कुठून आणतोस? तर याचं सिम्पल उत्तर मला तुम्हाला द्यायचं आहे, इथून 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 आणतो मी सगळी माझी एनर्जी. हे डेली ब्लॉग करायची एनर्जी, मोटिवेशनसुद्धा मला तिथूनच मिळालं आहे. तर I hope की मित्रांनो मी तुमच्या सगळ्या नाही बट मोजक्या प्रश्नांचे उत्तर मी तुम्हाला दिले असतील. आणि ही मणी बघा, तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. जर तुमचे आणखीन काही प्रश्न असतील तर मी पुढच्या Q&A व्हिडिओमध्ये ते नक्की कव्हर करायचा प्रयत्न करेन. सो आजचा व्हिडिओ मी इथे संपवतोय. जर तुम्हाला काही कारणास्तव जर का आपला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एकदा एक लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर अजूनपर्यंत Shrees Angelला सबस्क्राईब केलं नसेल तर एकदा नक्की सबस्क्राईब करा. I know की मी सुरुवातीला म्हटलं होतं की जो माझा रिपोर्ट येणार आहे मी तुम्हाला तो दाखवेन, बट सध्या अजूनपर्यंत तुम्हाला रिपोर्ट आलेला नाही, त्यामुळे मे बी मी उद्याच्या व्हिडिओमध्ये तो रिपोर्ट तुमच्यासोबत शेअर करेन. सो आजचा हा व्हिडिओ मी इथे संपवतोय. जर काही कारणास्तव तुम्हाला जर का आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एकदा एक लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर अजूनपर्यंत Shrees Angelला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. सो भेटू पुन्हा लवकरच अशाच कोणत्या तरी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.